आम्ही केले माडग आणि यांना दिलंय. कसं झालं एक्सपेरिमेंट? पहिल्यांदा केले माडग मी.
थांब घ्या.
तुम्ही पिया आता.
झूम कर, झूम कर, झूम कर.
कशाला झूम? त्या दिवशी त्या कप्प्याच्या ताटात दिलं. शौर्य, कसं आहे रे? चांगलं आहे, टेन्शन नाही जेवायचं. उद्यापासून रोज हेच पीत जावा बरं का.
छान आहे एकदम खरंच. तुम्ही पण खा खरंच, एक नंबर आहे.
खरं झालं. माझा उपवास आहे की अभि पाच दिन उपवास आहे.
मला वाटतं एक दहा वीस वर्ष झाले असेल माझ्या खाऊन.
मला पण हो, मी आणि तुमचं वय एकच आहे की.
लय लय झालं माडगं खाल्लं नाही गावाला तो.
खरंच हो.
आम्ही इकडे माडगं केले. आमच्या शेतात हुलगे पिकले होते ना, तर ना खूप दिवस येतच होतं. मग शेवटी भाभींना विचारलं की कसं करायचं आणि आता हे बघितलं का फुरक्या मार. पण आवडलेलं दिसतं एक्सपेरिमेंट. मार्ग काय माडगा पार्टी, माडगा पार्टी.
माडगं.
सर्दी झाली ना प्यायचं असतं म्हणतात.
छान झालं.
खूप वर्षापूर्वी आजी करायची, पण ते कसं करायची हे मला लक्षात नाही, म्हणजे बघितलंच नसेल.
आता खायची इच्छाच नाही सुरू काय.
गरम गरम पहिले ते प्यायचं होतं ना, म्हणून तुम्हाला. किटीला पण आवडले माडगं. आमचा तर अमृता खूप हसणार, माझी लहान बहीण आहे ना, ती कॅट फूड घालती आणि माझं मांजर चपाती, दूध, चपाती, भाकरी काही खातं, वाळली भाकरी पण.
एकदम मजा आली बाबा.
मग ते बोला
नाही, खरंच एक नंबर.
हम्म.
मिशील लागलं.
हा होय, पादाची चव नाही याला खाल्लं कसलं बघ.
खरं जाऊ.
नाही नाही ए. लगेच असं कसं काय?
नालायकांनो, खरं खरं सांगा.
लगेच इकडे केलं काय लगेच? आता एक नंबर झाले,
कोण काहीच नाही हे?
गुळ मी पहिले म्हणलो होतं ना, गुळ आहे की नाही सांगा, थोडा टाकला.
पोट भरले म्हणतात ना. नाही नाही, छान चांगलं झालं.
छान छान झालं, छान झालं.
हा माहिती घ्या. त्यात कसं काय खाणार?
नाही, यातच चांगलं लागतं उलट पोटात काय भेळ मिसळून त्यातच जाणार आहे.
असं आता नको नाही नाही, पोटच भरले हे ना.
शौर्यने सांडलं होतं बरं का आता पिताना.
नाही, एवढा आहे, एवढं पोट भरतं का?
देऊ अरे म्हण्या.
छान खिचडी.